आघाडी निर्माण केली. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आता सुरू होते. इथे उमेदवार एकनाथभाई भोसले घेऊन निवडणूक लढवतात.
बघा, फक्त मुंबईच्या निवडणुकांविषयी आम्ही बोलत नाही आहोत. ही आघाडी जी आहे ती एम एम आर डी परिसरातील सर्व महानगरपालिका, मग ती मीरा भाईंदर असू देत, वसई विरार असू देत, नवी मुंबई असू देत, ठाणे असू देत, रायगड असू देत, मुंबई असू देत, मुंबईतल्या साधारण दोनशे सत्तावीस जागा त्याकरता सध्या उमेदवार उत्सुक आहेत आणि ती यादी आम्ही पुढील दोन दिवसामध्ये तुम्हाला प्रकाशित करू. सर्व जागा लढवायच्या आहेतच.
कुठल्या मुद्द्यावर निवडणूक तुम्ही सामोरे जाता?
सर्वात मोठा मुद्दा आहे मराठी माणसाचं अस्तित्व. अन्न, वस्त्र, निवारा ह्या गरजा असतात, पण जर तुमचं अस्तित्व टिकलं नसेल तर मग तुम्ही शिल्लक राहणार नाही. हा पहिला मुद्दा आहे की तुमचं अस्तित्व टिकवा आणि मराठीच्या नावाने हा अजेंडा गुळगुळीत करून सगळ्या राजकीय पक्षांनी संपवला अशी एकंदर धारणा आहे, ती पुसून काढायची आहे आणि मराठी माणसाचं अस्तित्व, ओळख कशी टिकेल या मुद्द्यावरती. म्हणजे याकरता मराठी भाषा आली, मराठी साहित्य आलं, मराठी संस्कृती आली, मराठी शाळा आल्या आणि मराठी माणसाचा रोजगार आला, या सगळ्या मुद्दे आहेत त्याच्यामध्ये. त्याचं पूर्णपणे आमचा जाहीरनामा तुम्हाला आम्ही एक पाठवून देऊ पुढील दोन दिवसांमध्ये.
कशाप्रमाणे आपली लढणीती आहे आणि कोणते कोणते मुद्दे, जसं की आपण मराठी शाळांबद्दल म्हणालात, मराठी अस्मितांबद्दल म्हणालात, ते सेम मुद्दे मनसे आणि त- ठाकरे गटाचे सुद्धा आहेत. तर मग अ, त्यांना आपला कुठेतरी पाठिंबा असणार किंवा मग अ, काय म्हणणं आहे आपलं की त्यांचीच आपण भूमिका बजावणार आहात?
जे एस्टॅब्लिश्ड राजकीय पक्ष आहे प्रस्थापित, त्यांच्याविषयी मी जास्त काही बोलू इच्छित नाही, कारण सगळ्यांना त्यांची आता ओळख पटलेली आहे. ते फक्त निवडणुका आल्या की मराठीचा मुद्दा फक्त उगाळत बसतात, पण प्रत्यक्षात त्यांच्या कार्यकर्ते जेव्हा घोषणा देतात तेव्हा ते हिंदीमध्ये असतात. म्हणजे मराठी माणूस आहे कुठे? म्हणजे मराठी हा मुद्दा फक्त त्यांनी सत्ता कमवण्याकरता, पद कमवण्याकरता किंवा खुर्ची कमवण्याकरता केलेला आहे. आमची भूमिका वेगळी आहे. आम्ही सामाजिक सर्व चळवळीतले कार्यकर्ते आणि मराठी ह्या आमची मातृभाषा आहे. आम्ही बोलताना फक्त मातृभाषेतच बोलतो. आमच्यापैकी कोणीही तुम्हाला हिंदी बोलताना आढळणार नाही. त्याच्यामुळे आमच्या आतून नसानसातून रक्तारक्तात ते भिनलेलं आहे. मराठी हेच अस्तित्व, मराठी हीच भाषा, या विषयावरतीच आपण लढायचं आहे. आणि जर आम्ही नाही लढलो तर मला वाटत नाही पुढल्या पाच वर्षानंतर मराठी माणूस औषधाला सुद्धा शिल्लक राहील.
बरं, ह्याच गोष्टी तुम्हाला मराठी मतदाराला क- पटवून द्यायचं आहे तर आपली अ, कशा प्रकारे आपण पटवून द्याल?
आजच्या तारखेला सर्व पक्षांबाबत अँटी इन्कम्बन्सी आहेच. म्हणजे सगळ्यांबद्दल लोकांना कळलेलं आहे की कुठला पक्ष कोणाकरता काय करतोय. लोकांकडे पर्याय नव्हता, त्याच्यामुळे केव्हा तरी ते मराठी धार्जिण्या पक्षांकडे जात होते. आता आपण फक्त पर्याय उभा करतोय की यांच्यापेक्षा जास्त प्रामाणिक तुमच्याच समाजातील साम सामान्य लोक आज उभी राहत आहेत, तर त्याच्याकरता त्यांनी कुठेतरी योगदान दिलं पाहिजे. प्रत्येक माणूस, प्रत्येक मतदार त्याच्यापर्यंत हा मुद्दा आम्ही पुढल्या तीस दिवसामध्ये पोहोचवण्याचा प्रयत्न करू आणि त्यांना तो पटेल, आम्हाला खात्री आहे.
सर, आत्ताच्या झालेल्या निघालेल्या अधिवेशनामध्ये अजित पवारांनी एक पीएच डी धारकांविषयी एक वेगळं विधान केलं, त्याबद्दल आपलं मत?
अजित पवारांविषयी मी काय बोलू? ते दरवेळेला काही ना काही असा मुद्दा बोलतात आणि त्यांना प्रसिद्धी मिळते, त्याबद्दल त्याचं अभिनंदन आहे.
धन्यवाद.